भाजपला शिवसेनेनं ऑफर केलेल्या 60 जागाही जास्त आहेत असा बोचरा वार करणाऱ्या संजय राऊतांना आम्ही विचारत नाही असा टोला रावसाहेब दानवे यांनी 2 दिवसांपूर्वी मारला होता. त्यानंतर आज शिवसेनेचं मुखपत्र असलेल्या सामनातून दानवेंवरती जोरदार तोंडसुख घेण्यात आलंय. मुंबईतील सेना भाजप युतीबाबत अद्यापही धुगधुगी कायम आहे, कारण आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यात थेट बोलणी होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र ही चर्चा कधी आणि कुठे होईल हे कळू शकलं नाहीये. मुख्यमंत्री नीती आयोगाच्या बैठकीसाठी दिल्लीत गेलेले होते. याच भेटीत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शिवसेनेसोबत सुरू असलेल्या घटनांची माहिती दिली. त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरे यांना भेटण्याचं ठरवल्याचं कळतंय. एकीकडे युती अधांतरी असताना शिवसेनेनं मात्र एकला चलोरेची पूर्ण तयारी केल्याचं दिसतंय. मातोश्रीवरती आज दुपारी शिवसेना विभाग प्रमुखांची उद्धव ठाकरेंनी बैठक बोलावली आहे. या बैठकीत सर्व वॉर्डबाबत अंतिम चर्चा होणार आहे. जर ऐनवेळी युती तुटली तर 227 वॉर्डांमधील उमेदवारांची यादी तयार असल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. दुसरीकडे शिवसेनेनं 2 पोस्टर्स जाहीर करून पुन्हा एकदा शक्ती प्रदर्शन केलंय. दहिसरमध्ये शिवसेना नगरसेवकांचा अंतर्गत वाद आता विकोपाला गेलाय. अभिषेक घोसाळकर यांनी शुभा राऊळ आणि शीतल म्हात्रे आणि अवकाश जाधव यांच्या विरोधातली तक्रार मागे घेतली नाही तर पक्षातून घोसाळकरांवरती कडक कारवाई करण्याचे संकेत मिळालेले आहेत. शिवसेना पक्षाकडून अभिषेक घोसाळकरांना नोटीस देखील पाठवली जाणार आहे. आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी अभिषेक घोसाळकर यांनी शुभा राऊळ, शीतल म्हात्रे आणि अवकाश जाधव यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्यामुळे तिघांवरही गुन्हे दाखल झाल्यानं त्यांची उमेदवारी धोक्यात आली आहे. गुरुदास कामत आणि संजय निरुपम यांच्या वादाचा रोज एक नवा अंक बघायला मिळतोय. आपण इथून पुढे मुंबई महापालिकेच्या निवडणूक प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यात सहभागी होणार नाही असं मुंबईतील काँग्रेस नेते गुरुदास कामत यांनी स्पष्ट केलंय. काँग्रेस कार्यकर्त्यांना पाठवलेल्या एका संदेशात कामत यांनी आपली भूमिका मांडली आहे. त्यामुळे निरुपम आणि कामत यांच्यातील वाद आता विकोपाला गेलाय. हा वाद सोडवण्यासाठी काँग्रेसनं ज्येष्ठ नेते भूपिंदर हुड्डा यांची नेमणूक केली आहे, पण त्याचा फारसा फायदा झालेला दिसत नाही. दुसरीकडे मुंबई काँग्रेसमध्ये गटबाजी नाही तर मतभेद आहेत असा अजब दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलाय.
महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. मुंबईतल्या राष्ट्रवादी भवन इथं होणाऱ्या बैठकीमध्ये महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. काँग्रेससोबत आघाडी आणि निवडणुकांसाठी पक्षाची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आल्याची माहिती मिळतेय. अकोल्यातील शिवसेनेचे नेते आणि माजी राज्यमंत्री गुलाबराव गावंडे यांनी आपल्या समर्थकांसोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत गावंडे यांचा प्रवेश सोहळा काल पार पडला. यावेळी पत्रकारांशी बोलताना तटकरे यांनी काँग्रेसवरती निशाणा साधला. राजकारणात ताठर भूमिका घेऊन चालत नाही असं म्हणत तटकरेंनी काँग्रेसला फटकारलंय. तसंच मुंबईत आघाडी करण्यास काँग्रेसनं टाळाटाळ केल्याचा आरोप देखील तटकरे यांनी केलाय.
तर धर्मनिरपेक्ष विचाराच्या शक्तीने एकत्रितपणाने येणं, या विचाराच्या मतांमध्ये विभाजन होणार नाही याची खबरदारी सर्व स्तरावरती घेणं <clears throat> हे गरजेचे असल्यामुळे आम्ही अशा पैकी भूमिका त्या ठिकाणी घेतो. एक असं आहे की राजकारणामध्ये फार ताठरपणा ठेवून चालत नसतो.
पुण्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होण्याची शक्यता आहे, कारण अजित पवारांनी तसे संकेत दिलेत. भाजप सेनेचा पराभव करण्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीनं एकत्र आलं पाहिजे असं वक्तव्य अजित पवार यांनी पुण्यात केलंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार अशोक चव्हाणांशी बोलणं झालं असून येत्या 2 दिवसात आघाडीची चर्चा होऊन निर्णय होईल अशी आशा देखील अजित पवार यांनी व्यक्त केली आहे.
आमच्या पक्षाच्या अध्यक्षा आणि काही आम्ही सहकारी एकत्र बसलेलो होतो. साधारण भाजप शिवसेनेसारख्या जातीवादी पक्षाचा पराभव करण्याच्या करता समविचारी लोकांनी एकत्र आलं पाहिजे, पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. आजही तो अधिकार आम्ही दोन्ही पक्षांनी शहरांच्या अध्यक्षांना किंवा जिल्ह्यांच्या अध्यक्षांना दिलेले आहेत.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी इच्छुकांच्या मुलाखती घेणाऱ्या भाजप नेत्यांचीच एका इरसाल उमेदवारानं परीक्षा घेतली. त्यांचं नाव आहे शांताबाई इंगळे. त्या मूळच्या उमरखेड तालुक्यातील विडूळ गावच्या आहेत. त्यांना विडूळ जिल्हा परिषद सर्कलसाठी भाजपचं तिकीट हवंय. मुलाखत घेत होते आमदार राजेंद्र नजरधाने आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र डांगे. त्यांनी शांताबाईंना राजकारणात का यायचंय असा प्रश्न विचारला आणि मग शांता आजींनी त्यांची शाळा घेतली.
महिलावर अन्याय होते की नाही मला एक सांगा. जीवन म्हणजे स्त्री पुरुषाचे अन दोन्ही चाके एक रथाचे, समान कार्य असता मुझे समजून आपुल्या परी, का करिता अन्याय महिलावरी.
तामिळनाडू जल्लीकट्टूला परवानगी मिळाल्यानंतर आता महाराष्ट्रातील बैलगाडीच्या शर्यतींसाठी प्रयत्न सुरू झालेत. त्यासाठी सत्तेत वाटेकरी असलेली शिवसेना आक्रमक झाली आहे. राज्यात बैलगाडीची शर्यत सुरू करण्यासाठी सरकारनं परवानगी द्यावी यासाठी मुख्यमंत्र्यांना शिवसेनेचं शिष्टमंडळ भेटणार आहे. शिवसेना खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ही माहिती दिली आहे. बैलगाडी शर्यतीसाठी तत्कालीन पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी 3 वर्षात काही केलं नाही असा टोला देखील यावेळी त्यांनी लगावलाय.
प्रकाश जावडेकर मंत्री असताना 2 वर्षापूर्वी त्यांना सुचवला होता की एकतर बिलामध्ये सुधारणा करण्यासाठी, बिल अमेंडमेंट करण्यासाठी, ॲक्टमध्ये अमेंडमेंट करण्यासाठी बिल सादर करावं. आदरणीय उद्धवजींच्या सहीने सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मागणीपत्र जाईल की राज्यानं सुद्धा तामिळनाडूच्या धर्तीवर वटहुकूम, राज्याचा वटहुकूम काढावा, कायद्यात बदल करावा आणि बैलगाडा शर्यतीत चालू आहे.
वळूयात पुढच्या बातम्यांकडे. गेल्या 10 वर्षात आदिवासी आश्रमशाळेतील 500 विद्यार्थिनींचा मृत्यू झाल्याचा आरोप होतोय. या प्रकरणी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं राज्य सरकारला नोटीस धाडल्याचं वृत्त पीटीआयनं दिलंय. दरम्यान गेल्या वर्षी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या नोटिशीला राज्य सरकारनं उत्तर देणं टाळल्याची माहिती समोर येते. दरम्यान राज्य सरकारला बजावण्यात आलेल्या नोटिशीमधली माहिती ही धक्कादायक आहे. विद्यार्थिनींच्या गर्भधारणेसंदर्भात पूर्वकल्पना मिळावी म्हणून त्यांची वैद्यकीय चाचणी करण्यात येत असल्याचा आरोप नोटिशीत करण्यात आलाय. या नोटिशीला 6 आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश राज्याच्या मुख्य सचिवांना देण्यात आलेत. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यातील पीक कर्जावरील व्याज केंद्र सरकारनं माफ केलंय, त्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. एकूण 660 कोटी रुपयांचं व्याज सरकारनं माफ केलंय. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालाय. नोटाबंदीनंतर सर्वाधिक जास्त फटका हा मजूर आणि शेतकरी वर्गाला बसला, त्यामुळे हा निर्णय घेतला गेलाय. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात ज्या शेतकऱ्यांनी सहकारी बँकेकडून अल्पमुदतीचं कर्ज घेतलं होतं त्यावरती व्याज लागणार नसल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंग यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्राची लालपरी अशी ज्या ST बसची ओळख आहे त्या बसमध्ये आता वायफाय सेवा सुरू झाली आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूरच्या ST आगारात ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. राज्यभरातील जवळपास 18,000 बसमध्ये टप्प्याटप्प्यानं प्रवाशांना वायफाय सेवेचा लाभ मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील बहुतांश आगारांमध्ये ही सोय सध्या उपलब्ध करून देण्यात आली आहे. एसटीचा प्रवास सुकर, आनंददायी आणि मनोरंजक करण्याबरोबरच प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं महामंडळाच्या वतीनं सांगण्यात आलंय. इंदापूरमधील 55 बसेसमध्ये सध्या वायफायची सोय सुरू झाली आहे. धुळ्यात 50,000ची लाच घेताना जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिपायाला रंगेहात अटक करण्यात आली आहे. अधिकारी शेखर रौंदळ आणि शिपाई संजय बोरसे अशी त्यांची नावं आहेत. 2016 मध्ये पदोन्नती प्रकरणामध्ये लाचलुचपत विभागाकडे असलेल्या पुराव्यांवरती कारवाई टाळण्यासाठी ही लाच घेण्यात आली. धुळे जिल्हा परिषदेच्या इमारतीत 50,000ची लाच घेताना नंदुरबारच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केली आहे.
सांगली जिल्ह्यातील एका शेततळ्यात बुडून मायलेकींचा मृत्यू झालाय. तासगाव तालुक्यातील मणेराजुरी परिसरात ही घटना घडली आहे. अंजली दुर्वे आणि तिची मुलगी स्नेहल दुर्वे अशी त्यांची नाव आहेत. तर मृत महिलेचा मुलगा आहे, त्याला वाचवण्यात ग्रामस्थांना यश आलेलं आहे. पाणी भरत असताना तोल जाऊन या मायलेकी शेततळ्यात पडल्या. आई आणि बहीण बुडत असल्याचं बघून कुणालने देखील पाण्यात उडी घेतली, मात्र त्यालाही पोहता येत नसल्यानं तोही बुडू लागला. अखेर आरडाओरडा ऐकून जमा झालेल्या ग्रामस्थांच्या मदतीनं कुणालला वाचवण्यात यश आलं. सोलापुरातल्या टेंभुर्णी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलिसाच्या घरावर चोरट्यांनी डल्ला मारलाय. पोलीस नाईक अनुसया बंडगर यांच्या घरातून सुमारे 2.25 लाखांचा ऐवज चोरट्यांनी पळवलाय. अनुसया बंडगर या आपल्या पतीसोबत मोहोळ इथल्या आपल्या गावी गेलेल्या होत्या. ही संधी साधत दाराचा कोयंडा कापून चोरट्यांनी घरात प्रवेश केला. कपाटात आणि इतर ठिकाणी ठेवलेले 12 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 14,500 रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. नाशकात काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी झाली आहे. महापालिकेच्या 31 प्रभागांपैकी 24 प्रभागात दोन्ही पक्ष एकत्र लढण्याचं निश्चित झालंय. तर 7 प्रभागांमध्ये तोडगा काढण्याचा किंवा मैत्रीपूर्ण निवडणूक लढण्याचा निर्णय स्थानिक नेत्यांनी घेतल्याचं कळतंय. सत्ताधारी मनसे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या 40 पेक्षा जास्त नगरसेवकांनी निवडणुकीपूर्वीच भाजप सेनेची वाट धरली आहे. त्यामुळे भाजप सेनेचा वारू रोखण्यासाठी दोन्ही पक्षांनी इथं एकत्र लढण्याचं ठरवलंय. नाशिक महापालिकेत सत्ताधारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. 122 जागांसाठी मनसेकडे 473 इच्छुकांचे अर्ज दाखल झालेत. राजगड या पक्षाच्या कार्यालयात इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या. गेल्या वर्षी इच्छुकांच्या लेखी परीक्षाही घेण्यात आल्या होत्या, पण अनेक उमेदवारांना आपलं म्हणणं लिहून सांगता येत नसल्याचं सांगत मुलाखतीचा पर्याय योग्य नसल्याचा खुलासा यानंतर मनसेनं केलाय. कोणत्याही पक्षाशी आघाडी किंवा युती न करता स्वबळावरती सर्व जागा लढवणार असल्याचं मनसेनं स्पष्ट केलंय. मालेगाव महोत्सवाअंतर्गत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विशेष म्हणजे ग्रामविकास राज्यमंत्री दादा भुसे यांच्या मुलाचं लग्न या सोहळ्यात पार पडलं. या विवाह सोहळ्यासाठी शिवसेना भाजपचे मंत्री, खासदार, आमदार, शासकीय अधिकाऱ्यांनी हजेरी लावली. ग्रामविकास मंत्री दादा भुसे गेल्या 9 वर्षांपासून मालेगावात सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करतायत.